कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्य शासन व महाराष्ट्र शासनाने नियुक्त केलेल्या राज्यातील वकिलांसाठी सन दोन हजार अठरापासून कार्यरत असणाऱ्या द नोटरी आसोशिएशन महाराष्ट्र यांची सन दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस या कालावधीची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर येथील वकील सुनैना सत्यनारायण देसाई यांची उपाध्यक्षपदी वर्णी लागली आहे. kokan विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याकरता निवड करण्यात आली असून उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर सुनैना देसाई यांचे सर्वत्र कौतुक आणि अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
राज्य शासन व महाराष्ट्र शासनाने नियुक्त केलेल्या महाराष्ट्रातील वकिलांकरिता सन दोन हजार अठरापासून कार्यरत असणाऱ्या द नोटरी आसोशिएशन महाराष्ट्र यांच्या सन दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस या कालावधीकरिताच्या कार्यकारिणीमध्ये माझी उपाध्यक्षपदी नियुक्ती केल्याबाबत मी नोटरी असोसिएशनची आभारी आहे. kokan विभागातील रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नोटरी वकिलांच्या समस्या व अडचणी सोडवण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहीन.